स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. बुद्धिदाता, विघ्नहर्ता, सुखदाता गणपती बाप्पाला अशा अनेक नावाने ओळखलं जातं आणि त्यांच्या अनेक कथाही प्रचलित आहे. गणपती बाप्पा आणताना, गणेशाची आरती करताना आपण शेवटी गणपती बाप्पा मोरया असा जय जयकार करताना आपण मोरयाच का म्हणतो हेच आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. फार कमी लोकांना गणपती बाप्पा मोरया असं म्हटलेलं फार कमी लोकांना माहीत असावं. गणपती बाप्पासोबत मोरया शब्द कुठून आला, त्याचा काय गणपती बाप्पा मोरया या कथेशी काय संबंध आहे ते आज आपण पाहणार आहोत. तर ही फार अशी जुनी कथा आहे. महाराष्ट्रातील पुणे शहरापासून पंधरा किलोमीटर अंतरावर असलेल्या चिंचवड गावातील ही कथा आहे. तेराशे पंच्याहत्तरमध्ये जन्मलेले मोरया गोसावी हे श्री गणेशाचे एक परमभक्त होते. मोरया गोसावी कोणत्या शतकात होऊन गेले यात अनेक कारणे सांगितले जातात किंवा अनेक कथासुद्धा आहेत. तर असं सांगितलं जातं की वैदिक शिक्षण पूर्ण केल्यानंतर गुरु योगीराज सिद्ध यांच्या आदेशानुसार मोरया गोसावी यांनी बेचाळीस दिवस थेरूर इथं जाऊन कठोर तपस्या केली. ही तपस्या बघून मोरया गोसावी यांना थेट गणपतीचं दर्शन झालं असं सांगितलं जातं. आई वडिलांच्या मृत्यूनंतर मोरया गोसावी हे पिंपरी चिंचवडच्या नदीच्या तीरावर आश्रम बांधून राहू लागले. चिंचवडच्या गणेश मंदिराची कथा अशी सांगितली जाते. नदीमध्ये अंघोळ करत असताना मोरया गोसावी यांना एक गणेशाची मूर्ती सापडली आणि त्यांनी त्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करून मंगलमूर्ती वाडा तयार केला होता. आणि त्या वाड्यालाच महाराष्ट्रातील असं म्हणतात की अष्टविनायकापैकी मयुरेश्वर गणेश मंदिर हे त्यापैकी एक आहे असं सांगितलं जातं. वयाच्या एकशे सतरा वर्षापर्यंत मोरया गोसावी नियमितपणे मयुरेश्वर मंदिरात जात राहिले, परंतु वृद्धपणामुळे त्यांना मंदिरात जाणं शक्य होईना. यामुळे मोरया गोसावी नेहमी दुःखी राहत होते. एके दिवशी श्री गणेशाने त्यांना स्वप्नात येऊन दर्शन दिले आणि त्यांना सांगितले की तू जेव्हा उद्या स्नान करायला नदीवर जाऊ आम्ही त्यावेळेस तुला दर्शन देऊ. दुसऱ्या दिवशी मोरया गोसावी हे स्नानासाठी नदी किनारी गेले. कुंडामध्ये त्यांनी डुबकी लावली. बाहेर येताना त्यांच्या हातामध्ये श्री गणेशाची एक छोटी मूर्ती होती. देवांनी त्यांना दर्शन दिले. ही मूर्ती मोरया गोसावी यांनी मंदिरात स्थापन केली. त्यानंतर त्यांची समाधीही तेथेच बांधण्यात आली. हे ठिकाण मोरया गोसावी मंदिर नावाने ओळखले जाते. गणपतीसोबत इथे मोरया गोसावी यांचे नाव अशा प्रकारे जोडले गेले असे लोक सांगतात. लोक इथे फक्त गणपतीचा उच्चार न करता गणपती बाप्पा मोरया असं म्हणतात. पुण्यातील याच नावापासून गणपती बाप्पा मोरया अशी बोलण्याची सुरुवात झाली. म्हणजे पुण्यातील या गावातूनच मोरया, गणपती बाप्पा मोरया असं बोलण्यास सुरुवात झाली आणि आज देशभरात गणपती बाप्पा मोरया असं म्हटलं जातं. तर तुम्हाला कळलंच असेल की गणपती बाप्पा मोरया का म्हटलं जातं, कारण मोरया गोसावी हे गणपतीचे परमभक्त होते. त्यामुळं त्यांच्या नावानुसार गणपती बाप्पा मोरया असं नाव पडण्यात आले. तुम्ही पाहिलंच असेल की येळकोट येळकोट जय मल्हार म्हणजे ज्या ज्या देवतांनी ज्या ज्या देवतेचे भक्त आहेत त्या त्या देवतेनुसार त्यांचा जय जयकार करण्याची प्रथासुद्धा खूप पूर्वीपासून चालत आहे. तर त्याच प्रथेनुसार मोरया गोसावी हे श्री गणेशाचे परमभक्त असल्यामुळे आपण गणपती बाप्पा मोरया असं म्हणतो. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली ते नक्की सांगा आणि तुम्हाला या कथेबद्दल आणखीन काही माहीत असेल तर ते सुद्धा तुम्ही आम्हाला नक्कीच कमेंट करू शकता. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.